छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने ऐतिहासिक असलेली आपली ही जन्मभूमी आणि या जन्मभूमीमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतो. प्रचार सभेसाठी आपले नेते अतुल शेठ बेनके साहेब, माननीय व्यासपीठ समोर बसलेले सगळे एकनिष्ठ बेनके फॅमिलीसाठी आलेले हे वीस हजाराचा महापूर. मित्रांनो, अतुल शेठ बरोबर काम करत असताना सर्व समाजाला घेऊन, सर्व घटकाला घेऊन अतुल शेठनी काम केलेलं आहे. पाच वर्षामध्ये दोन वर्ष कोरोनाचे गेले, एक वर्ष सत्ता नव्हती, फक्त दोन वर्ष मिळाले अतुल शेठला काम करायला. त्या दोन वर्षामध्ये तीन हजार तीनशे कोटी रुपये अतुल शेठनी आपल्याला दिलेले आहेत. तीन हजार तीनशे कोटी रुपये ना भूतो ना भविष्य तो कधी इथून मागही झाला नाही आणि पुढेही होणार नाही. अशा अशा जागेवर काम केलंय का जिथं कधीच काम झालेलं नाहीये. आता कोणी अतुल शेठला पाणीचे आमदार म्हणतोय, कोणी कार्य सम्राट म्हणतोय, मी अतुल शेठला म्हणतोय अतुल शेठ सेक्युलर आमदार आहेत, सेक्युलर आमदार, सर्व समाजाला घेऊन चालणारा एकच आमदार. बेनके फॅमिलीनी सर्व घटकाला घेऊन कायम राजकारण केलेलं आहे, सर्व घटकाला घेऊन कायम राजकारण केलेले. आपल्याला कधीच कोणालाही कोणाच्यावर बी अत्याचार केलेला नाही, कोणाच्यावर बी अत्याचार होऊन दिलेला नाही आणि इथून पुढे बी होऊन देणार नाही. मित्रांनो, मी ज्या ज्या वेळेला अतुल शेठ बरोबर मंत्रालयात गेलो, अजितदादा बरोबर अजितदादाजवळ कामं करण्यासाठी किंवा कामं पैसे निधी आणण्यासाठी, त्या त्या वेळेला अजितदादांनी कधी आपल्याला आम्हाला कधी रिकाम्या हाताने पाठवलेलं नाही आहे. तर येत्या वीस तारखेला आपल्या आपल्या घरातून सोन्यासारखा एक एक मत आहे आपलं, सोन्यासारखं सगळं मतदान बाहेर काढायचं, कधी चूक करायची नाही, एक मतदान सुद्धा घरात ठेवायचं नाही. आणि आपले आपले नातेवाईक जेवढे असतील तालुक्यामध्ये सगळ्यांना फोन करून सांगायचं का आपला मत घड्याळालाच पडलं पाहिजे आणि आपला शेठ भरघोस मतांनी निवडून यायला पाहिजे. मी एवढे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.